आज जो एक विजय जो मिळालेला आहे, हा विजय माझा नसून सर्वसामान्य जनतेने माझ्या पाठीमागे जे आशीर्वाद दिले होते आणि जो आशीर्वाद दिला आहे त्या आशीर्वादाचं फळ आहे. 35 वर्ष तरणखोप विभागामध्ये माझ्यावरती विश्वास ठेवून जनतेने मी बी प्रत्येक वेळी जनतेकडे ज्या वेळेला हात जोडले त्या त्या वेळेला या जनतेने मला प्रत्येक वेळेला आशीर्वाद दिलेला आहे. परंतु या विजय जे जे विजय मिळाले त्या विजयामध्ये मी थोडा व्यावसायिक असल्यामुळे व्यवसायाकडे लक्ष देत होतो व आमचेच वरिष्ठ असणाऱ्यांना विश्वास ठेवून वरिष्ठांच्या हाती सत्तेचं काम देत होतो. परंतु ते मान्य नव्हतं जनतेला आणि जनतेने पुन्हा मला स्वतंत्र पॅनल उभा करण्यासाठी सांगितलं आणि त्यांची जनते या वेळेला मी जनतेच्या विश्वासावरती स्वतंत्र पॅनल उभं केलं आणि जो काही आज विश्वास जनतेने मला दिलेला आहे तो विश्वास मी कधीच जन्मोजन्मी विसरू शकत नाही, पुढच्या जन्मीसुद्धा विसरू शकत नाही. कारण एवढा मोठा विजय दिलेला आहे की तो विजय या जनतेचा आहे, माझ्या कार्यकर्त्यांचा आहे. माझ्या भगिनी रात्रंदिवस मेहनत करून माझ्या सदस्यांचा प्रचार करत होते आणि सर्व सदस्यसुद्धा मी या ग्रामपंचायतमध्ये जे उभे केले होते ते सामाजिक सेवेचा ज्यांच्याकडे वारसा आहे आणि अनुभवी, ज्यांनी या ग्रामपंचायतमध्ये सरपंचपदं भूषवलेली आहेत, उपसरपंचपदं भूषवले आहेत, सदस्यपदं भूषवले आहेत आणि या ग्रामपंचायतीमध्ये पुढीलसुद्धा येणाऱ्या काळामध्ये मी आत्ता यांच्या हातून एक जनतेची अपेक्षा होती की या विभागाचा विकास, माझ्या गावचा विकास खूप पाठीमागं पडलेला आहे. माझ्या गावामधलं विकासाच्या बाबतीत बोलायचं झालं तर शहराच्या बाजूला असलं एक गाव, या गावाची दुर्दशा बघता अतिशय दुर्दैवी दुरावस्था झालेली आहे. या सदस्यांच्या सगळ्या साथीने मी या विभागाचं एक माझ्या परीने जेवढं चांगलं कामं करता येतील ती कामं करेन आणि जनतेचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझ्या सर्व सदस्यांना पुन्हा एकदा कामासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.